અઠાવીસો એકવીસ એકવીસ બી એ અકરાશ બારાશે તે સાડેરાવદ પંદર સોળા સાડે સોળા પૌને સતરા સતરા સવા સતરા સાડે સતરા અઠવાય એક હજાર બારા પંદર સોળા અકરા દોન હજાર એકવીસ બાવીસ તેવીસ પંચવ वाय पंचवीस शेवय म्हणजे बारा पंधरा सोळा सतरा अठराशे रुवाय अठरा जेके के दोन हजार व्हाय एकवीस जेके बावीस शेवय बावीसशे जे के बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीस सत्तावीस शेवाय साडे सत्तावीस शेवाय अठ्ठावीस शेवायला बावीस दोन हजार वाय एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीस शेवाय चोवीसशे एक हजार वाय यश बारा पंधरा अठरा दोन हजार एकवीस बावीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस अठ्ठावीस शेअरवाय अठ्ठावीस शेअरवाय अठ्ठावीसशे रुपये बीडीशे हे बावीसशे रुपये पंचवीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये एकतीस रुपये साडे एकतीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे एकतीसशे तेतीसशे रुपये ते तीसशे रुपये वरुशेठ दोन हजार एकवीसशे रुपये बावीसशे ही दाम धोडं थोडी दोन हजार रुपये एकवीसशे रुपये रुपये पंचवीसशे सव्वीसशे साडेसव सत्तावीसशे रुवाय साडे सत्तावीस शेवाय अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुवाय सव्वा अठ्ठावीस शेवाय पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये पंचवीस रुवाय एकतीसशे दोन हजार बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुवाय साडे सव्वीसशे रुवाय साडे सव्वीस पंधरा सोळा સોળાશો રૂપિયા સોળાશે આઠ અકરા બાર તેર પંદર સોળા સતરા અઠરાશો રૂરાશ રૂવા એકવીસ એકવીસ બાવીસ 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 પંચીસ અઠાવીસ તીન હજાર વાય એકતીસો બાય બીસ હવશે દોણ હજાર ભાઈ એકવીસ બાવીસ ત્રેવીસ ચોવીસ પંચીસ સાડે પંચવીસ સવીસ साडे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस शे रुवाय अठ्ठावीसशे <laughs> रुवाय बीटीसी दोन हजार बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीस शेवाय चोवीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस पंधरा सोळा दोन हजार रुपये एकवीसशे रुवाय साडे एकवीस शे पण बावीसशे तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुवाय तीन हजार बाशे सोळा सतरा अठराशे रुपये हे दोन हजार बावीसशे रुपये बावीसशे रुपये मांड एक हजार बारा पंधरा सोळा सतरा अठराशे सहा होण्या दोन हजार वय एकवीस शेवय बावीस शेवय बावीस शेवय पंचवीस शेअरवाय सव्वीस सत्तावीस शेवाय सव्वा सत्तावीस शेवाय सव्वा सत्तावीस याल बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे चोवीसशे साडे सव्वीस शेअर वय सत्तावीसशे रुवाय सत्तावीस शेवाय याल सत्तावीस शेअर साडे सत्तावीस शेवाय अठ्ठावीसशे रुवाय सोळा सतरा चोवीसशे चोवीस सव्वीस या अठ्ठावीसशे तीन हजार वाय बत्तीस शेवय बत्तीस शेवय बत्तीस शेवय बारा पंधरा अठरा दोन हजार एकवीस बावीस सव्वीस शेवय सव्वीस शरवाय बारा पंधरा अठरा दोन हजार बावीस पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस तीन हजार वायस शरवाय बत्तीस शेवय अकरा बारा पंधरा अठरा दोन हजार एकवीस बावीस तेवीस शेवय साडे तेवीसशे चोवीस शेवय एक हजार बाय दोन हजार एकवीस बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार पंचवीस रुपये पन्नास रुवाय एकवीस रुवाय सव्वा एकवीस साडे एकवीस बावीस रुपये बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीस रुवाय सत्तावीस रुवाय सत्तावीस रुवाय साडे सत्तावीस शेवाय साडे सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये बीटीशे दोन हजार रुवाय एकवीसशे रुवाय बावीस रुवाय बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशेशे रुपये तीन हजार व्हाय પણ અકરાશ બારાશો રૂપાઈ બાર બારાશે સોળ સતરા પાંચ તમારી બાવીસ બાવીસ બે બાવીસ ત્રેવીસ ચોવીસ સાડે સવ્વીસ થોડી કરી साडे बावीस तेवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस शरुमाई साडे सत्तावीस शरुवाय